लक्ष्मीबाई इकडे करा ना, अशी इकडून इकडून करा ना, तिकडं तोंड करा.
इकून अलीकून करा ना.
जा बराबर टाका माय. किती लांब चालल्या, आमच्या घरासमोर ठेवा ना.
उजडच घ्या ना अलीकडं.
असं आहे का, तुमच्या घराजवळ ठेवता का?
हो थांबा एक मिनिट.
हा करा करा.
त्यांच्या घरी नाही, इकडल्या दारा वाटे येणार.
नाही त्या म्हणतात आमच्या घरात.
स्वाती त्याला बोलव त्यांच्या
ते का आल्या ना, मी येतोय त्या आत्याला येऊ द्या.
हिच्यावर बसवायचं.
साईड साईड जागा द्या थोडी थोडी.
खुर्ची घ्या ना, खुर्ची घ्या त्याला इथं. खुर्ची घ्या कानावर.
दोन्ही मजबूत ठेवायची होती ना, ही ठेवा मोठी.
चांगले चोळा, चांगले चोळा.
नोट आहे का खिशात? घागरा
ते ओलं होईल नाही तसं ते ओलं.
ते घागरा मागून न बोलला करते या बाया.
नाही, थोडेसेच पाय वल्ले करावं, जास्त नका करू.
हो द्या ना, काय होतंय आता?
तू म्हणशील ते.
बॅटरी लावणार इकडे नाही, मामीची सावली फोटो.
चांगले धुवा आता बसते.
गरम आहे का थंड बाई पाणी मग?
गरम केलं ना हो.
अहो, गरम आहे हो पाणी. गरम आहे का? वर मान गरम केलं का पाणी? गरम केलं वर. बाई बाई फार
हम्म.
आहे ना, आहे ना, कुकर कुठे?
हे काय मामी जवळ आहे ना.
हो द्या हो. कुठे?
मामी कुठे गेल्या हो?
हे काय मामी गेली घरात.
भाऊ भाऊ रे, एखादा आहे ना, सांग ना सासूला, मला सांग.
आता तर उभ्या होत्या ना. ये इथे, ये इथे.
आता पाय धुणं होत्या ना, पाय धुणं झाले की त्याला आहे ना घेणंच आहे.
आता पाय तर धुवू दे.
हा मग चांगला घे भाऊ. हा
हम्म.
गडी घेतो मस्त, आता रातभर पाठ करतो.
अरे काय बापा, रातभर पाठ करतो तू. इतकं सासा भिडल्या ती तुपल्या जवळ.
तो म्हणाला चिखलीच्या बाजारात जुलाबी सस्ती
चिखलीच्या बाजारात जुलाबी जुलाबी सस्ती,
आणि सारिकाच्या हातात गुलाबी दस्ती.
हा.
सारिकाच्या हातात गुलाबी दस्ती.
झालं घ्या. मामा शिकू राहिल्या.
जमलं ना?
अरे हुवा.
आता हिरा सोनूला घ्यायला लावा ना मग. सारी काल घे ग.
गेले आमच्या पुरींका वाचा.
मग असं थोडी एक त्यानं घेतला तर एक तिनं बी घ्यायला पाहिजे ना. चाल ग घे.
जाऊ दे ना, जाऊ दे ना.
नाही तू असं थोडी असतंय.
नको म्हणा जाऊ ना बाळा, तिला आहे ना शिकव ना.
घे दीदी.
हा. नाही तर तू घेऊन घे एखादा.
सृष्टीचे तर ते कोकणातले.
सृष्टी असे घेते की.
तिचे तिचे ना तेच असतात. काय बाटली?
मी घेते. केळीच्या पानावर पाय कसा ठेवू, केळीच्या पानावर पाय कसा ठेवू, लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ.
आता जमलं भो.
अजून आमचे बुटाचच भेटलं नाही, ते तर दूरच राहिले. ते बुटच नाही घेऊन राहिले ना, वापस येऊन पाहिजेच नाही.
आणि हिचे का नाही धुतले बाई?
कोणाची?
या करवलीचे.
करवली व्हिडिओ कॉल राहिली इथे.
मग आता फुल भाज्याची धुवा ना माय.
हा, न त्यायचं उद्या.
ते दिवाळी जा.
इथे चालू झोपाई येऊ राहिली.
मग त्याला बोलवा, बसवा.
लावा, हळद लावा, साखर टाका तो त्याच्या हातावर.
काय झालं? थंडी लागू राहिली काय? खाऊ
काय?
घ्या.
आता माय बाई, आता हे झालं नाही आमचं.
आपला कार्यक्रम मस्त झाला बाबा.
बाटलीचं काम झालं असेल तर.
ते टाकून द्या, लावून घ्या.
अजून पाणी पाहिजेत ना हो.
हे काय अंडा भरेल आहे ना.
तिकडचं पाणी टाक माय.
सृष्टी गरम पाणी आहे ना माझं.
सगळ्या सत्यानाश झाला.
बीबी नाही आली का वा? बीबी नाही आली?
झोपल्या का?
झोपल्या मामी.
अरे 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 अरे.
त्याला उठवलं नाही का कोण?
बाई, झोपली बाई.
लगेच सगळ्याच्या.
हे लक्ष्मी मामाला पाय.
रे बाबा, हो. हो ना.
चिकन खाल्लंच नव्हतं.
किती जाम आहे व्हायला ना मला.
त्याच्यानंच झालं गड्या त्याला.
लय.
हो बाई.
मी त्याच्यासाठीच काढलं.
ताप आली मग दवाखान्यात गेला आणि बरं राहिलं. त्याला वाटलं आता राहिलं असं.
झाडं कुठे आणि
काढून. साखर.
बाई कुठे बाई?
बाईला बोलाव.
मग
जरा असं करा ना. म्हणलं लक्ष्मीबाई कुठे आहे?
मी टाकलं का हो? नाही ना.
पाणी कमी पडते बरं.
नाही हो, अंडा भरेल.
हा हो, पाणी आणा.
अंडा भरेल ना.
गरम आणा, थंड नका आणू. हेच म्हणलं, थंडी लागू राहिली पहिलीच.
जमला आता याला म्हणतात.
इथं येऊ खाली नका जाऊ,
नाही ना लक्ष्मीबाई, बाई.